आता आपल्याबरोबर शिवसेना शिंदे गटाचे चिटणीस व त्यासोबतच शिवसेना मदत कक्ष पुणे शहराचे अध्यक्ष अक्षय ढमाले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. दादा, तसं तर बघायला गेलं तर तुम्ही देखील मुरली अण्णांच्या प्रचारामध्ये फार मोठ्या प्रमाणात ऍक्टिव्ह झालेले पाहायला मिळत आहेत. एकूणच काय रणनीती आखली आहे? कारण शेवटचे अठ्ठेचाळीस तास राहिलेत, त्यानंतर अठ्ठेचाळीस नंतर तासानंतर वोटिंग आहे. काय रणनीती आखली?
रणनीती असं आखणं एवढं आपण मोठे नेते नाही आहेत, परंतु एक युवक, एक कार्यकर्ता म्हणून आणि एक श्रीरामांचा भक्त म्हणून, एक हिंदू हिंदुत्ववादी युवक म्हणून मला फक्त एवढंच माझं योगदान राहील की माझ्याकडे जी शिवसेनेची जबाबदारी आहे, माझ्यावर विश्वास दाखवून अजय बाप्पू भोसले असतील, किरण साळे असतील, यांनी माझ्यावर पुणे शहरामध्ये जी जबाबदारी दिली, शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाची असेल, युवा सेनेची असेल, या माध्यमातून आतापर्यंत शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या आम्ही जी लोकांपर्यंत मदत पोहोचवली, जे उपचार घेत असतील हॉस्पिटलमध्ये अशा लोकांना आम्ही बिले माफ केली, आम्ही मुख्यमंत्री सहायता कक्षामधून पैसे मिळवून दिले. अशांची संख्या जवळजवळ आमच्याकडं अडीच ते पावणे तीन हजार अर्ज आहेत. त्याच्यामधले आम्ही प्रत्येक कुटुंबातील चार मतं हा गणित हे गणित धरले आणि असे आम्ही वीस ते पंचवीस हजार मतांचं जे पारडं मुरली अण्णाचं जड करण्यासाठी आम्ही त्यांना एक खारीचा वाटा उचललाय. आणि जेवढे आमचे म आम्ही जेवढ्यांपर्यंत आतापर्यंत मदत पोहोचवलेली आहे त्यांना आम्ही फक्त एक आव्हान केलंय आणि एक मदत म्हणून जशी आम्ही त्यांना मदत केली तशी आज आम्ही त्यांच्याकडे मदत मागायला गेलो की मुरली अण्णांना एक आपल्या म- मत देऊन ती मदत आम्हाला तुम्ही करावी, असा आम्ही खारीचा वाटा त्यात उचललेला आहे.
नक्कीच. एकूण जर का बघायला गेलं तर मग अ, तू देखील दादा एक युवक आहेस, अ, काय अपेक्षा आहे तुझ्या पुण्याच्या खासदाराकडनं? तसं तर बघायला गेलं तर रिंगणात दोन खासदार आहेत, एकूणच काय वाटतं कोण निवडून यावं आणि का?
माझ्या अपेक्षा असं काय नाहीये, कारण का माणसाला असं काय लागतं, दोन टाइम खायला, राहायला घर, म्हणणं अन्न वस्त्र निवारा, ह्याच्यापेक्षा जास्त माणसाला काय लागत नाही. ते सगळं आमच्या युवकांकडे आहे. आजकाल पुण्यातले युवक असतील, प्रत्येक युवक लहान ज्याला मतदानाचा हक्क नाहीये, पंधरा सोळा वर्षाच्या पोराकडे पण आयफोन आहे. महागाई वगैरे ह्याच्याने आम्हाला काही फरक नाही पडत. पण पुणे शहरामधील मागील काळामध्ये कसब्याचे आमदार असतील, रवींद्र धंगेकर जेव्हा निवडून आले तेव्हा लक्ष्मी रोड भाग असेल, नऊ नंबर शाळेच्या समोर आमजेखान चौक इथं जो काही हिरवा गुलाल उधळला गेला त्याचा विरोध आम्ही त्यावेळी केला आणि आत्ताही करणार. आणि याच्या भविष्य काळामध्ये हिरवा गुलाल हा पुणे शहरात उडणार नाही याची आम्ही सगळ्या युवकांना खात्री देणार.